जय भीम सर्वांना. भीमाईनगर, बिलालनगर, ईदगाह परिसर, साकूळ रोड परिसरातला 1.5 किलोमीटर पर्यंतचा भाग, त्याचप्रमाणे इकडं बिलालनगर काळवडी तंड्याच्या मांडवा रोडचा हा 1.5 किलोमीटरचा भाग आणि इकडं जोगाईवाडी तथागत चौकाच्या खाली 1.5 किलोमीटरचा भाग, त्याचप्रमाणे मोरे यशवंतराव चव्हाण चौकाच्या पुढे म्हणजे पाण्याच्या टाकी जवळपर्यंतची जी हद्द आहे अंबाजोगाई शहराची, त्याच्या पुढे 1.5 किलोमीटर पर्यंतचा भाग आणि इकडं दवाखाना परिसर इकडला 1.5 किलोमीटरचा भाग, असा नकाशा हद्दवाढीचा शहर हद्दवाढीसाठी अंबाजोगाईचा जाहीर झाला आहे. परंतु इथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधींकडून इथल्या ज्या गैरसोयी सुविधा आहेत, जसे की रस्ते, नाली, पाणी आणि लागणारा भुर्दंड कराच्या मार्फत पाण्याचा जो कर आहे तो अतिरिक्त आकारला जातो. या गोष्टीपासून कुठंतरी त्यांना स्पेस देण्यासाठी, रस्त्याच्या सुविधा करण्यासाठी इथले लोकप्रतिनिधी त्यांना सहकार्य करताना दिसत नाहीत. हा नकाशा येऊन तब्बल आज 15 ते 20 दिवस उलटत आहेत, तरी सुद्धा या हद्दवाढीसाठी कोणीही कसलीही नोटीस काढली नाही, कसलीही हरकती किंवा समर्थन मागविले नाही. माझं या संबंधित भागातील नागरिकांना आव्हान आहे की मी गेल्या 4 ते 5 वर्षांनी भीमाईनगर साकूट रोड भाग असेल आणि मांडवा रोड परिसरातील बिलालनगर भाग आहे, हा भाग शहर हद्दीत येऊन या भागातील लोकांना नागरी सोयी सुविधा उपलब्ध व्हावा, सामाजिक न्यायाच्या योजना उपलब्ध व्हाव्यात यासाठी सातत्यानं प्रयत्न करत बीड जिल्ह्याकडून एक आदेश आणला होता. त्या आदेशान्वये नगर परिषद अंबाजोगाईने आतापर्यंत कार्यवाही करायला हवी होती, परंतु बीड आणि औरंगाबाद विभागाकडून म्हणजे संभाजीनगर विभागीय कार्यालयामार्फत एक नकाशा जाहीर झालेला आहे, त्यांना त्यांची संमती मिळाली आहे. तो नकाशा अंबाजोगाई नगर परिषदेपर्यंत सुद्धा आलेला आहे, परंतु हा नकाशा आल्यानंतर जी प्रक्रिया 30 दिवसांची करायची होती ती काय करताना आतापर्यंत दिसलेली नाही. याचा अर्थ की निवडणुकीत मत मागत असताना निवडून येणारे अध्यक्ष असतील आणि नगरसेवक असतील यांना फक्त मतापुरतं लोकांना भूलतापा द्यायच्या असतात आणि त्या भूलतापा घेऊन ते नागरिकामध्ये वाटेल ते करायला तयार आहे असं भास निर्माण करतात. आणि एकदा निवडणूक झाली आणि त्यांचा फायदा झाला, त्यांचा हेतू साध्य झाला की ते गायब होतात.
ही प्रक्रिया निवडणुकीची असते. हे गेली 35 वर्ष आम्ही बघत आलेलो आहोत. ही प्रक्रिया सातत्याने होत आहे. दर 5 वर्षाला विधानसभा येणार, दर 5 वर्षाला नगरपालिका येणार, दर 5 वर्षाला कुठली तरी निवडणूक येणार, नेता येणार, अध्यक्षाचा उमेदवार येणार, सांगणार की बाबा आम्ही पहिल्या ठरावामध्ये तुमचा ठराव पूर्ण करू आणि तुम्हाला शहर हद्दीत घेऊ. परंतु त्यांच्या काही काय मजबुरी आहेत काय माहित नाही, परंतु आम्ही जो लढा उभा केलेला आहे या लढ्याला अंतिम स्वरूप या नकाशामार्फत आलेला असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत, बीड जिल्हाधिकारी नगर विकास विभागामार्फत आम्ही भीमाईनगर साकूर रोड परिसरापासून समर्थन पत्र, हद्दवाढीसाठी समर्थन पत्र जे प्रत्येक PTR धारक असतील आणि घरधारक असतील यांच्या मार्फत देऊन येत्या 30 दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये हा भाग हद्दवाढीत घेऊन या भागातील नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम करणार आहोत. या कामकाजामध्ये जो कोणी आडवा येईल त्याला हद्दपार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत, कारण गेल्या कित्येक वर्षाचा हा प्रश्न आहे. या प्रश्नासाठी लोक प्रत्येक गोष्टीसाठी तडपत आहेत. लाईटीची समस्या, विजेची समस्या तशीच आहे, पाण्याची समस्या तशीच आहे, रस्त्याची समस्या तशीच आहे. तिथल्या लोकांना सामाजिक न्यायाचे रमाई आवास असेल, पंतप्रधान आवास असेल किंवा शबरी आवास योजना असेल, या कुठल्याच योजनेचा लाभ घेता येत नाही. बऱ्याच गोष्टी आहेत तिथल्या नागरिकांना सहन कराव्या लागतात, सोसाव्या लागतात. यासाठी आम्ही एक मोठं जन आंदोलन उभारून समर्थन पत्र असतील, रास्ता रोको आंदोलन असेल, हे आम्ही उभा करणार आहोत. त्यामुळे उद्या या संदर्भात आम्ही माननीय मुख्याधिकारी यांना निवेदन सुद्धा देणार आहोत. तरी लोकप्रतिनिधींनी या कामकाजात लवकरात लवकर पुढाकार घ्यावा आणि इथल्या भागातील नागरिकांना दिलेल्या आश्वासनानुसार सहकार्य करावे ही विनंती. जय भीम.